सगळ्यात महत्वाचं साहेब, मास्टर माइंड आणि हे जे आहेत ना, हे फक्त हे वाल्मिक कराडच आहे. हे ह्या माणसांनी सगळी निकाशी करून टाकली. या दोन समाजामध्ये सगळी तेढ निर्माण ह्या माणसाने केली. आपल्याला रडून जमणार ना, तुम्हाला सांगतो. हा, रडून असं हे असलं रडलं तर मी तुम्हाला सांगतोय, आम्ही बाप्पांनी आम्ही कधी बी त्या दिवशी गावात आलो होतो, मी सभागृहामध्ये ह्यांनी मांडलंय, मी सुद्धा मांडलंय. घाबरायची आणि भ्यायची गरज नाही बरं का कुणाला, तुम्हाला सांगतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही ताकदीने तिथे साथ देणार. जोपर्यंत ह्यांना न्याय भेटणार नाही, एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. आता उद्या आम्ही सगळ्या अं, सर्वच पक्षाची आम्ही बैठक अं, साहेब आम्ही बोलवतोय बीडला. आणि अं, जोपर्यंत दोन त्याच्यामध्ये मूळ आहे, ते खंडणीच्या विषयामध्ये ते वाल्मिक कराडचं नाव टाकलं साहेब, तेव्हा ती सहा तारखेला टाकलं पाहिजे. आणि दुसरं ते अं, त्या त्याच्यात ते एक अटक झाली नाही. दुसरी गोष्ट, तीनशे दोन मध्ये त्यांच्या कुटुंबाचे तिथं घरी आत्ता बोलताना म्हणले सूत्रधार सूत्रधार.